शिरपूर तालुक्यातील कुरखळी इथं पत्नीनं बेदम मारहाण करत पतीचा खून केला. काल दुपारी ही खळबळजनक घटना घडली. या प्रकरणी पत्नीवर थाळनेर पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रावण काशीनाथ धनगर, वयवर्ष 43, राहणार कुरखळी, तालुका शिरपूर असं मयत पतीचं नाव आहे. त्याला नेहमीच दारू पिण्याची सवय होती, त्यामुळे त्याचे पत्नी संगीताबाई हिच्याशी वाद होत होते. काल दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास दोघांमध्ये भांडण झाले. तेव्हा संगीताबाई हिनं पती श्रावण धनगर यास बेदम मारहाण करत त्याचा खून केला. याबाबत गोकुळ काशीनाथ धनगर यांच्या फिर्यादीवरून थाळनेर पोलीस ठाण्यात पत्नी संगीताबाई श्रावण धनगर हिच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात हे करत आहेत.